नमस्कार, माझं नाव ऋषिकेश शिरीष साहुजी, राहणार छत्रपती संभाजीनगर. माझ्या कवितेचे शीर्षक आहे उंच भरारी आकाशी घेताना नाळ मातीशी जुळलेली असावीत नेहमी शेवटी. उंच भरारी आकाशी घेताना नाळ मातीशी जुळलेली असावीत शेवटी. कोणी कितीही उच्च पदावर गेला शिकून जरी तरीही, कोणी कितीही शिकून उच्च पदावर गेला शिकून जरी तरीही, नाळ मातीशी जुळलेली असावीत नेहमी शेवटी. मिळालेल्या जन्माचं, मिळालेल्या जन्माचं करून घ्यावं सार्थक, पण उंच भरारी घेताना, उंच भरारी घेताना पाय मात्र जमिनीवर असावेत शेवटी. पद, पैसा, प्रतिष्ठा, नाव झाले जगी कितीही, पद, पैसा, प्रतिष्ठा, नाव झाले जगी कितीही, तरी शेवटी या देहाला, या जीवाला या मातीतच निजावे लागेल शेवटी, निजावे लागेल शेवटी. कोण चूक कोण बरोबर, कोण चूक कोण बरोबर, नकोत यात नात्यांची गुंफत, नकोत यात नात्यांची गुंफत. एकट्यानेच आलो आहोत, एकट्यानेच जाणे आहे शेवटी. तरी सुद्धा या आयुष्याचा सुखकर प्रवास जगताना, तरी सुद्धा आयुष्याचा हा सुखकर प्रवास जगताना नाळ मात्र मातीशी जुळलेली असावीत शेवटी. तरी सुद्धा आयुष्याचा हा सुखकर प्रवास जगताना नाळ मातीशी जुळलेली असावीत शेवटी. धन्यवाद.